पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या माणसाच्या जगाच्या वर्तमानाच्या भूतकाळाच्या एकेका -एक क्षणांच्या जिंकल्याच्या हरल्याच्या प्रेमाच्या कटुतेच्या तुम्ही नाही का एक नार। गोष्टी पुस्तकांच्या पुस्तके काही करू इच्छितात तुमच्या जवळ राहू इच्छितात पुस्तकात पाखर चुच्युतात पुस्तकात आखर सळसळतात पुस्तकात निर्झर गुणगुणतात पुस्तक परी कथा पुस्तकाचं पुस्तकाच रॉकेट चे तंत्र आहे पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे पुस्तकाची दुनिया न्यारी आहे ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे तुम्हाला नाही का जायच पुस्तकाच्या विश्वात पुस्तक काही सांगू इच्छितात तुमच्या जवळ राहू इच्छितात